विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, द्वितीय सत्र परीक्षा थोड्याच दिवसात सुरू होणार आहेत. त्या अनुषंगाने आपण श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटी संचलित जे परीक्षा मंडळ आहे नांदेड, परीक्षा मंडळ नांदेड यांच्यामार्फत घेतल्या गेलेला इयत्ता आठवीचा विषय गणिताचा हा द्वितीय सत्र परीक्षेकरता घेण्यात आलेला पेपर आहे आणि हा पेपर आपल्याला या ठिकाणी नमुना प्रश्नपत्रिका म्हणून वापरायचा आहे. ही नमुना प्रश्नपत्रिका तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्की उपयोगी पडेल. म्हणजेच या नमुना प्रश्नपत्रिकेमधून आपल्याला प्रश्न कोण्या स्वरूपाचे असतात, कसे असतात, कोणते प्रश्न किती मार्काला विचारले जातात या संबंधीची इत्थंभूत माहिती, सर्व विस्तृत माहिती आपल्याला या ठिकाणी घेता येईल. चला तर मग पाहूया इयत्ता आठवी द्वितीय सत्र परीक्षा विषय गणित प्रश्न पहिला. यामध्ये प्रश्न पहिला अ हा MCQचा म्हणजेच दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडा हा प्रश्न आहे. याच्यामध्ये पहिला उपप्रश्न जो आहे तो आहे 3y घन अधिक वर्गमुळात 5y वजा 9 या बहुपदीची कोटी रिकामी जागा आहे. आणि मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की बहुपदीची कोटी आपण कशी काढत असतो. बहुपदीची कोटी ही त्या बहुपदीमध्ये असणाऱ्या चलाचा सर्वात मोठा घातांक असतो. म्हणजेच या ठिकाणी 3yचा घन हा सर्वात मोठा घातांक आहे, म्हणजेच कोटी 3 आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक क हे झालं उत्तर या ठिकाणी. दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न आहे, शतमान स्तंभालेखात सर्व स्तंभ रिकामी जागा एकक उंचीचे असतात. शतमान स्तंभालेखात सर्व स्तंभ रिकामी जागा एकक उंचीचे असतात. शतमान म्हणजेच काय, 100 या उद्देशाने जर आपण घेतलं तर पर्याय क्रमांक ड हा याचं योग्य उत्तर असेल. त्यानंतर हा प्रश्न तिसरा आहे, जर x छेद 2 वजा x छेद 3 बरोबर 8 तर x बरोबर किती? तर या प्रश्नाचं उत्तर असेल, आता आपण या प्रश्नाचं उत्तर असं काढू शकतो तिरपा गुणाकार करून, म्हणजेच काय 3x वजा 2x बरोबर याचा लसावी 6 घ्यायचा, 3 2 6 आणि 6 गुणिला 8 म्हणजे 48, साइन 8 48, म्हणजेच x बरोबर 48, म्हणजेच पर्याय क्रमांक अ हे योग्य पर्याय असेल, 48, 48. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा चौथा, वर्तुळाच्या जीवा एकरूप असतील, वर्तुळाच्या जीवा जर एकरूप असतील तर रिकामी जागा योग्य पर्याय निवडायचा आपल्याला. त्या वर्तुळाच्या केंद्रापाशी समान कोन करतात, त्या वर्तुळाच्या केंद्रापाशी 90 अंशाचा कोन करतात, त्या एकमेकांशी समांतर असतात, त्या एकमेकांशी लंब असतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, योग्य पर्याय आहे अ, त्या वर्तुळाच्या केंद्रापाशी समान कोन करतात. त्या काय करतात? वर्तुळाच्या केंद्रापाशी समान कोन करतात. पुढचा प्रश्न आहे योग्य जोड्या जुळवा. यामध्ये इष्टिका चित्ती, त्रिकोण चित्ती, त्रिकोणी सूची असं अ गटामध्ये आहे आणि ब गटामध्ये आहे पृष्ठांची संख्या 4, 6, 5 आणि 8. तर यापैकी इष्टिका चित्तीला एकूण पृष्ठांची संख्या असते 6. म्हणजे काय, तर हे ब ला लागेल. इष्टिका चित्ती क ला याची जोडी जुळेल आणि त्रिकोण चित्ती म्हणजे अ ला, म्हणजेच 6, 5 आणि 4 असे हे उत्तर असेल. त्यानंतर क प्रश्न बघा, खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा. यामध्ये 1 नंबर आहे, ज्या दोन रेषाखंडांची लांबी समान असते त्या रेषाखंडाला एकरूप रेषाखंड असे म्हणतात. अगदी योग्य, म्हणजे बरोबर उत्तर आहे. ज्या दोन रेषाखंडांची लांबी सारखी असते, समान असते, त्या रेषाखंडांना एकरूप रेषाखंड असे म्हणतात. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे याच्यामध्ये सरळ व्याज बरोबर म द क भागीला 1000, तर हे चूक आहे. योग्य उत्तर काय आहे? म द क भागीला 100, म्हणजे हे विधान असत्य आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, वर्गमुळात एस, एस मायनस ए कंस बंद, एस मायनस बी कंस बंद, एस मायनस सी कंस बंद या सूत्राला हिरोनचे सूत्र म्हणतात. हे सुद्धा योग्य पर्याय आहे, सत्य विधान आहे. जेव्हा आपण त्रिकोणाला तिन्ही बाजू दिलेल्या असतात, त्रिकोणाच्या तिन्ही बाजू दिलेल्या असतानाचं हे सूत्र आहे त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्याचं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. अ प्रश्न दुसरा अ, यामध्ये आपल्याला खालील कोणते 5 उपप्रश्न सोडवायचे आहेत. पहिला प्रश्न आहे y बरोबर वजा 1 ही किंमत 3 वजा y बरोबर 4 या समीकरणाची उकल आहे का हे ठरवा. हे ठरवण्यासाठी काय करूया आपण, y ची किंमत वजा 1 हे या दिलेल्या समीकरणामध्ये ठेवूया. ठेवल्यानंतर काय मिळते आपल्याला बघा, या ठिकाणी x ची किंमत वजा 1 ठेवली आपण, 3 वजा वजा 1 म्हणजेच 4, म्हणजेच डावी बाजू बरोबर उजवी बाजू आलेली आहे, म्हणजेच y बरोबर वजा 1 ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे असा हा प्रश्न आहे, याचं उत्तर. त्यानंतर नंबर 2 मध्ये काय दिलेलं आपल्याला, खालील विधान गणिती विधानात रूपांतर करा, लिहा.
एक संख्या व तिची एक तृतीयांश मिळवल्यास ती 32शी समान आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला असं लिहिता येईल एक्स अधिक एक्स भागिले 3 बरोबर 32. पुढचा प्रश्न बघूया. काटकोन त्रिकोण एकरूप दाखवण्यासाठी त्रिकोणाच्या एकरूपतेची कोणती कसोटी वापरतात? तर जेव्हा दोन काटकोन त्रिकोण आपल्याला एकरूप दाखवायचे असतील मित्रांनो, तेव्हा आपण कर्णभुजा कसोटीचा उपयोग करून ते दोन त्रिकोण एकरूप दाखवू शकतो. म्हणजे कोणती कसोटी? कर्णभुजा कसोटी ही. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे चौथा, 300 रुपयाचे 4% म्हणजे किती? 300 रुपयाचे 4% म्हणजे 300 गुणिले 4 भागिले 100 म्हणजे 4 त्रिक 12, 0 0 कॅन्सल होतील, 12 असेल उत्तर. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एका समांतरभुज चौकोनाचा पाया 18 सेमी व उंची 11 सेमी, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ किती? तर या प्रश्नाचं उत्तर 11 गुणिले 18 म्हणजेच 198 सेंटीमीटरचा वर्ग. त्यानंतरचा प्रश्न आहे पुढचा, ऑयलरचे सूत्र लिहा. ऑयलरचे सूत्र बरोबर एफ अधिक व्ही बरोबर ई अधिक 2, म्हणजेच एफ म्हणजे काय? फेस, व्ही म्हणजे व्हर्टायसेस म्हणजे शिरोबिंदू, ई म्हणजे एजेस कडा, पृष्ठ अधिक शिरोबिंदू बरोबर कडा अधिक 2, हे झालं ऑयलरचे सूत्र. त्यानंतर सातवा प्रश्न आहे मित्रांनो, वर्तुळाच्या जीवेचा कोणताही एक गुणधर्म लिहा. तर एक या ठिकाणी आपल्याला असा गुणधर्म लिहिता येईल, केंद्रातून काढलेला किंवा टाकलेला लंब जीवेस दुभागतो. वर्तुळाच्या केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो, अशा प्रकारचा हा गुणधर्म आपल्याला या ठिकाणी लिहिता येईल. त्यानंतर प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. पहिला आहे भागाकार करून भागाकार व बाकी लिहा. तर हा भागाकार केल्यानंतर आपल्याला 3x अधिक 2 आणि बाकी 0 असं उरेल. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे याच्यामध्येच, दोन चौरसाच्या बाजू अनुक्रमे 5, 2 व 5, सॉरी दोन चौरस दिलेले आहेत, एक छोटा चौरस आहे त्याची बाजू 2 सेंटीमीटर आहे आणि एक मोठा चौरस आहे त्याची बाजू 5 सेंटीमीटर आहे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की एक बाजू दिलेली आहे म्हणजे सर्व बाजू समान असतात चौरसाच्या. या अनुषंगाने आपण त्या चौरसाची परिमितीचा मध्य काढायला सांगितलेला. तर पहिल्या ज्या चौरसाची बाजू 2 आहे त्या चौरसाची परिमिती म्हणजे 2 गुणिले 4 म्हणजे 8 आणि ज्याची बाजू 5 आहे त्याची 20 आणि मध्य काढायचा म्हणजेच P1 अधिक P2 म्हणजेच दोन्ही परिमितीची बेरीज भागीला 2 म्हणजे 8 अधिक 20 भागीला 2 म्हणजे 28 भागीला 2 म्हणजे 14, 14 येईल. तिसरा प्रश्न आहे 9x छेद 8 अधिक 1 बरोबर 10. तर हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण काय करूया, सजातीय पदे एकत्र करूया, म्हणजे अधिक 1ला उजव्या बाजूला घेतल्यानंतर वजा 1 होईल, म्हणजेच 9x छेद 8 बरोबर 10 वजा 1 म्हणजे 9. 9x भागीला 8 बरोबर 9 म्हणजेच 9x बरोबर 9 8 72, 9x बरोबर 72 म्हणजेच x बरोबर 8 असं उत्तर आपल्याला मिळेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे चौथा, त्यामध्ये आपल्याला दरसाल दर शेकडा 10 रुपये दराने 9,000 गुंतवल्यास 3 वर्षाचे सरळ व्याज किती येईल असं सांगितलं, विचारलेलं आहे. तर मित्रांनो आपल्याला सूत्र माहिती आहे सरळ व्याजाचं, सरळ व्याज काढण्याचं सूत्र आहे सरळ व्याज बरोबर म द क भागीला 100. म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर, क म्हणजे कालावधी भागीला 100 म्हणजेच 900 गुणिला 10 गुणिला 3 भागीला 100 म्हणजेच 90 गुणिला 30 बरोबर 2700 हे झालं सरळ व्याज. त्यानंतर एका समभुज चौकोनाच्या कर्णाची लांबी 15 व 24 सेंटीमीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ काढा. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर हाफ D1 गुणिला D2 म्हणजेच 1/2 गुणिला एका कर्णाची लांबी गुणिला दुसऱ्या कर्णाची लांबी म्हणजेच 1/2 गुणिला 15 गुणिला 24 म्हणजेच 15 गुणिला 12 म्हणजे 180. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, केंद्र P असलेल्या वर्तुळाची जीवा ABची लांबी 13 सेंटीमीटर आहे. रेख PQ लंब जीवा AB आहे तर QB काढायचे, QB या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला एक प्रमेय माहिती आहे की वर्तुळाच्या केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला काय करतो, दुभागतो. या ठिकाणी हा वर्तुळाचं केंद्र आहे, या केंद्रामधून एक लंब टाकला आहे आपण या ठिकाणी हा PQ, तर PQ काय करतो, ABला दुभागतो म्हणजेच ABचे दोन समान भाग करतो, म्हणजेच QB बरोबर AB भागीला 2 म्हणजे 13 भागीला 2 म्हणजे 6.5 हे उत्तर झालं.
त्यानंतर प्रश्न चौथा आहे, खालीलपैकी कोणतेही 5 उपप्रश्न सोडवायचे, भागाकार करून भागाकार व बाकी लिहा. यामध्ये ही बहुपदी आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, 30 विद्यार्थ्यांनी लावलेल्या रोपांची संख्या खालील वारंवारता सारणीत दिली आहे. यावरून प्रत्येकाने लावलेल्या रोपांचा मध्य काढण्यासाठी खालील चौकट पूर्ण करा. तर एका स्तंभामध्ये रोपांची संख्या आहे, दुसऱ्यामध्ये विद्यार्थी संख्या आहे वारंवारताच्या रूपात आणि तिसऱ्यामध्ये F1 गुणिला FI गुणिला XI हे आहे. तर बघा, 1 गुणिला 4 बरोबर 4, 2 गुणिला 6 म्हणजे सायन दोन्ही 12 येईल या रकान्यामध्ये. इथे 3 गुणिला 12 म्हणजेच 36, 4 गुणिला 8 म्हणजे 32. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी संख्या म्हणजे वारंवारताची बेरीज येईल 30 आणि इथे FI गुणिला XI बरोबर 84 ही बेरीज येईल. आणि मीन बरोबर एक्स बार बरोबर summation of FI into XI divided by N भागिला एन म्हणजेच 84 भागिला 30 म्हणजेच 2.8. म्हणजेच प्रत्येकाने लावलेल्या रोपांचा मध्य आहे 2.8. पुढचा प्रश्न पाहूया. क्रमागत येणाऱ्या दोन संख्यांच्या वर्गाचा फरक 31 आहे. दोन क्रमागत संख्या घ्यायच्या आणि त्यांचा वर्ग करून त्याची वजाबाकी 31 दाखवायची, नंतर त्या संख्या सोडवायच्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आकृतीत त्रिकोण ABD एकरूप त्रिकोण ACD, ABD आणि ACD एकरूप दाखवलेले आहे आणि बाजू AB एकरूप बाजू AC, तर ते दोन त्रिकोण शिरोबिंदूंच्या कोणत्या संगतीने आणि कोणत्या कसोटीने एकरूप आहेत ते लिहा. कोणत्या संगतीने आणि कोणत्या शिरोबिंदूंच्या कोणत्या संगतीने ते दोन त्रिकोण एकरूप होतील ते लिहायचं आपल्याला. तर ADB संगती असेल यांची, ADB एकास एक संगती, एकास एक संगती काय असेल ADC, ADC हे झालं. त्यानंतर कोणत्या कसोटीने एकरूप होतील?
तर कर्णभुजा कसोटीने, कर्णभुजा कसोटीने एकरूप होतील आहे, कारण याच्यामध्ये AB आणि AC हे कर्ण आहेत. कर्णभुजा कसोटी. आणि त्यानंतर पुढचा प्रश्न काय त्याच्यामध्येच कोन ABD, कोन ABD C कोणता कोन एकरूप आहे? कोन ABD C ACD, ABD या कोनाशी एकरूप कोन कोणता आहे? ACD. म्हणजेच कोन ABD एकरूप कोन ACD झालं. अशा प्रकारचं हे आपल्याला सोडवता येईल. त्यानंतर विनयने दर साल दर शेकडा 10 दराने 3 वर्षासाठी 12 रुपये 12,000 कर्ज घेतले, तर त्याला तिसऱ्या वर्षाअखेरीस चक्रवाढ व्याज आकारणीने एकूण किती रुपये परतफेड करावी लागेल? तर चक्रवाढ व्याजाने होणारी रास बरोबर सूत्र काय मित्रांनो? आपल्याला माहिती आहे सूत्र, चक्रवाढ व्याजाने होणारी रास बरोबर E बरोबर P कंसात 1 अधिक R छेद 100 चा घात N आहे. तर या सूत्रामध्ये आपल्याला P ची किंमत म्हणजे मुद्दल या ठिकाणी 12,000, रेट म्हणजे दर 10 दराने आणि N म्हणजे कालावधी म्हणजे 30 वर्ष, 3 वर्षासाठी. ह्या किमती टाकायच्या आणि त्याला सोडवायचं. आपल्याला वर्षाअखेरीस चक्रवाढ व्याजाची आकारणी एकूण किती रुपये परतफेड करावी लागेल हे कळेल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एका त्रिकोणाच्या बाजू अनुक्रमे 17, 25 आणि 24 सेंटीमीटर असल्यास त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. तर या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला हिरोनचे सूत्र वापरावं लागेल. हिरोनचे सूत्र आत्ताच आपण याच पेपरमध्ये पाहिलेलं आहे. हिरोनचे सूत्र क्षेत्रफळ काढण्याचं आहे वर्गमुळात एस, एस वजा ए या सूत्राने काढता येईल आपल्याला. एस वजा ए, एस वजा बी आणि एस वजा सी. या ठिकाणी एस म्हणजे काय? सेमी पेरीमीटर म्हणजेच अर्धपरिमिती. एस बरोबर काय आहे ते सूत्र आपल्याला माहीत आहे, ए अधिक बी अधिक सी छेद 2. हे झालं अर्धपरिमिती सूत्र. हे सर्व किमती टाकायचे. या ठिकाणी ए बरोबर 17, बी बरोबर 25 आणि सी बरोबर 26 जे असेल ते घ्यायचं आणि एस काढायचं, नंतर एसची किंमत या सूत्रामध्ये ठेवायची, आपल्याला ते मिळून जाईल. त्यानंतर वृत्तचिती आकाराच्या एका छोट्या हौदाचा आतील व्यास 1.6 असून त्याची खोली 0.7 मीटर आहे, तर त्या हौदात जास्तीत जास्त किती पाणी मावेल? हे काढण्यासाठी आपल्याला व्ही काढायचं, म्हणजे व्हॉल्यूम काढायचं. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, खालील कोणतेही 3 उपप्रश्न सोडवायचे, या स्तंभालेखाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नाची उत्तरे लिहायचे. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, ही आकृती कोणत्या प्रकारच्या स्तंभलेखाची आहे? तर ही आहे विभाजित स्तंभालेख, कारण याचं विभाजन झालेलं आहे. कशामध्ये विभाजन झालं या ठिकाणी? एप्रिल आणि मार्च महिन्यामध्ये. व्हाईट जे पांढऱ्या बॉक्समध्ये आहे ते मार्च आहे आणि डार्क आहे ते डार्क ब्लॅक जे आहे ते एप्रिल महिन्याचं विभाजन आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, वैशालीची एप्रिल महिन्यातील बचत किती? तर वैशालीची एप्रिल महिन्यातील बचत, एकूण बचत आहे, वैशालीची एप्रिल महिन्यातील बचत आहे 600. सरोजची मार्च व एप्रिल महिन्यातील एकूण बचत, सरोज एप्रिल आणि मार्चमधील एकूण बचत आहे 800. त्यानंतर सविताची एकूण बचत मेघाच्या एकूण बचतीपेक्षा किती जास्त आहे? तर 500 जास्त आहे, कारण 1000 सविताची आहे आणि मेघाची आहे 500. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे दुसरा, सोनू आणि मोनू यांच्या वयाचे गुणोत्तर 7:5 आहे. 10 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 9:7 होईल, तर मोनूचे आजचे वय काढा. आजचे वय काढायचं आपल्याला. त्याचा पुढचा प्रश्न आहे त्यानंतरचा, दरसाल दर शेकडा 10 दराने चक्रवाढ व्याजाने एका मुद्दलाची 2 वर्षाची रास रुपये 765.25 झाली तर मुद्दल किती? तर हे काढण्यासाठी आपण या ठिकाणी असा वापर केला या सूत्राचा, रास बरोबर चक्रवाढ व्याजाने मिळालेली रास बरोबर ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर भागिले 100चा घात एन. ए आहे आपल्याला दिलेली, दरसाल दर शेकडा 10 दराने चक्रवाढ व्याजाने एका मुद्दलाची 2 वर्षाची रास 765 रुपये 25 पैसे दिलेली आहे, म्हणजेच एची किंमत टाकली आपण त्या ठिकाणी. नंतर पी आणि आरची पण किंमत टाकली. अशा प्रकारे याला सोडवल्यानंतर आपल्याला हे पीची किंमत या ठिकाणी मिळून जाईल 632.43. त्यानंतर पुढचा आहे, खालील भूखंडाच्या आराखड्यावरून त्याचे क्षेत्रफळ काढा सर्व मापे मीटरमध्ये. तर या भूखंडाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला या ठिकाणी विभाजन करावे लागेल त्रिकोणांच्या आणि त्याची बेरीज करून आपल्याला काढता येईल. तर या ठिकाणी 3 त्रिकोण प्रथम दर्शनी आपल्याला दिसतात, ABE, E BED आणि BCD असे तीन त्रिकोण आहेत. या तिन्ही त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं वेगवेगळ्या सूत्राने आणि आपल्याला त्याची बेरीज करून आपल्याला भूखंडाचे क्षेत्रफळ मिळून जाईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पाचवा, ओ केंद्र असलेल्या वर्तुळाचा रेख MN हा व्यास आहे. काही केंद्रीय कोनांची मापे दिली आहेत, त्यावरून आपल्याला कोन AOB आणि COD यांची मापे काढायची आहे. तर आपल्याला माहीत आहे की वर्तुळ कंसाची लांबी टोटल एकूण वर्तुळ कंसाची लांबी किती असते, तर ते 360 असते. MN हा व्यास आहे या ठिकाणी, MN हा काय आहे, व्यास आहे. आणि या व्यासाने काय केलं, वर्तुळाचे अर्धपरिमिती अर्धवर्तुळामध्ये रूपांतरित केलं. म्हणजे पहिल्या 180 असायला पाहिजे माप अर्धवर्तुळ कंसाची, म्हणजे या ठिकाणी 135, 180 वजा 135, बघा 180, 180 वजा 135 किती येते, 10मधून 5 गेले 5 राहिले, लाचा इथे दिला, 4मधून 8मधून 4 गेले 4 राहिले, 45 येते. म्हणजे याचं माप 45, त्याचप्रमाणे याचं मापसुद्धा किती 45. हे एक फॉर्म्युला आपल्याला वापरता येईल. किंवा मग 360मधून टोटल जे मापं दिलेले आहेत त्यांची बेरीज 270 होते, ती मायनस करायची, 90 उरते, 90मध्ये दोन कोणाचे माप बसवायचे समान सारखे, म्हणजेच ते येईल 45. अशा प्रकारे आपल्याला हे कोन AOB आणि कोन CODचं माप काढता येईल, ते असेल 45 अंश. त्यानंतर यामध्येच पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, कंस AB एकरूप कंस CD दाखवायचे आहे. तर दोन कंस केव्हा एकरूप होतील, जेव्हा त्यांच्या केंद्रीय कोनाचे माप सारखे असतील. या ठिकाणी केंद्रीय कोनाचे माप सारखे आहेत 45 45, म्हणून त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाचे मापसुद्धा सारखे असेल, म्हणून AB एकरूप CD हे दाखवता येईल. तर मित्रांनो अशा प्रकारे हा पेपर आपण या ठिकाणी शॉर्टमध्ये म्हणजे थोडक्यात पाहिला, थोडक्यात उत्तर असं. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, कसा आवडला तर कमेंट्समध्ये लिहा आणि यामध्ये जास्तीत जास्त मित्रांना तुमच्या हा शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या सत्रामध्ये, तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.